नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. मास्तर तुम्ही आज काय सांगणार आहात? कारण स्वप्न आहे तुमचं वर्दी, म्हणूनच घेणार आहात तुम्ही गर्दीतून वर्दी. गर्दीतून वर्दी अंकगणित 1.0 पोलीस भरतीची स्पेशल बॅच आजपासून आपण लॉन्च करत आहोत. या बॅचचे वैशिष्ट्य काय आहेत? तर या बॅचचं वैशिष्ट्य आहे की या बॅचमध्ये असणारे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर. आता बऱ्याच जणांना वाटतं सर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुम्ही म्हणताय, पण लाईव्ह जर घेतलं तर 4-5 महिने गणित बुद्धिमत्तेला लागून जातील आणि पोलीस भरती जवळ आहे, मग आम्ही काय करायचं? तर तुम्हाला सांगतो, मॅक्सिमम रेकॉर्डेड स्वरूपात हे लेक्चर असणार आहे, जेणेकरून तुमची पोलीस भरती आज असो, उद्या असो, 5 दिवसांना असो, 10 दिवसांना असो का महिन्याभरानं असो, तुम्हाला त्याचा फायदा होणार म्हणजे होणार. दुसरा पॉईंट काय आपला? दुसरा पॉईंट आहे 2024-25 चे सर्व PYQ आपण घेणार आहोत. 2024-25 चे सर्व PYQ म्हणजेच काय की 2024 आणि 25 मध्ये जी पोलीस भरती झालेल्या आहेत ज्या ज्या जिल्ह्यांच्या, त्याचे प्रश्न टाईप वाईज आपण घेणार आहोत. जे सारखे सारखे रिपीट प्रश्न होतात ते नाही, पण वेगवेगळ्या कॅटेगरीचे सगळेच्या सगळे प्रश्न आपण घेणार आहेत. तिसरा पॉईंट काय बाळांनो, प्रत्येक घटकावरती टेस्ट. जोही घटक मी शिकवला त्या घटकावरती तुमची टेस्ट होणार म्हणजे होणार. त्यानंतर भरपूर मॅजिक ट्रिक, मॅजिक ट्रिकचा तर आपल्याकडे भंडार आहे, तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे. त्यानंतर इन्स्टंट PDF solution, जेही तुम्ही शिकलेत ना त्या शिकलेल्या घटकावरती लगेच PDF solution तुम्हाला मिळणार आहे. वेट करायचंच नाही, जोही घटक झाला लगेच PDF solution तुम्हाला मिळणार. आणि सर तुम्ही ही बॅच चालू करण्याचा निर्णय का घेतला असं बऱ्याच जणांना वाटत असेल, तर याच्या आधी आपण आरंभ 1.0 ही बेसिक बॅच लॉन्च केली होती बाळांनो. तिला इतका भरभरून प्रतिसाद दिला विद्यार्थ्यांनी, 5500 मुलांनी ही बॅच घेतलेली आहे, जे की फक्त 1.5 महिना झाला. त्या धर्तीवरच जसं आपण आरंभ 1.0 जे सांगितलं तेच मुलांना दिलं, म्हणून मुलांनी आपल्यावर प्रेम केलं. त्यामुळेच जॉईन करायची आहे असेल तुमचं स्वप्न वर्दी तर गर्दीतून वर्दी ही बॅच जॉईन करायची आहे आणि पोलीस भरती 2025 या वर्षीचं तुमचं स्वप्न जे आहे ना ते सत्यात उतरायचं आहे. मग काय घेणार आहे सर या बॅचमध्ये? जशी ही बॅच आहे तशीच बुद्धिमत्तेची बॅच आहे, बुद्धिमत्ता 1.0 पोलीस भरती 2025 बॅच. आणि याच्यात काय काय इंडेक्स असणार आहे? आता बुद्धिमत्ता हा घटक आहे, तर बुद्धिमत्तेमध्ये आपण काय काय शिकवणार दिसतंय तुम्हाला. अंकमालिका, अक्षरमालिका, गाळलेली पदे शोधणे, विसंगत घटक, गटात न बसणारे, सांकेतिक भाषा 19, बरोबर, म्हणजे 19 टॉपिक बुद्धिमत्तेचे आपण घेणार आहोत. ही बॅच डेडिकेटली पोलीस भरती, वनरक्षक म्हणजे महाराष्ट्र पोलीस, वनरक्षक असो, जेल पोलीस असो, SRPF असो, सगळ्यांसाठी ही बॅच असणार आहे. त्यानंतर गणितामध्ये आपला असणार आहे संख्या, विभाज्यतेच्या कसोट्या, मूलभूत क्रिया, हे 19 पर्यंत हे टॉपिक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. संकीर्ण, श्रेणी, व्यवहारी, संभाव्यता, क्रमांतर आणि संयोजन, इतके टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. आणि ही बॅच जी आहे तर डेडिकेटली पोलीस भरतीसाठी आहे. त्यामुळे असेल तुमचं स्वप्न वर्दी तर आजच घ्यायचे गर्दीतून वर्दी. खूप खूप धन्यवाद.